गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात सर्वदूर मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात पूरसदृश स्थिती निर्माण झाली, तर पश्चिम Maharashtra तील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. सांगली, कोल्हापूर भागातील नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. नदी परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. वारणा नदीबरोबरच कृष्णा नदीच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली आहे. वारणा नदी काठच्या गावांना फटका बसायला सुरुवात झाली आहे. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. वारणा आणि कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत असल्याचं दिसून येत आहे.